खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा विजेचा शॉक लागून वायरमनचा जागीच मृत्यू, नामपूर येथे होते कार्यरत. सटाणा येथील भल्या सकाळची दुर्दैवी घटना. भल्या सकाळी घरातील पाण्याची मोटर लावण्यासाठी गेले असता पिन जोडताना विजेचा शॉक लागल्याने सटाणा येथील वायरमन हेमंत विठ्ठल खैरनार यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. नामपूर शहरात विद्युत महामंडळात कार्यरत असलेले हेमंत विठ्ठल खैरनार हे सटाणा येथील रिंग रोडमधील संस्कृती नगरमध्ये आपल्या परिवारासह राहत होते. आज सकाळी घरात पिण्याचे पाणी आले असता ते पाण्याची मोटर लावण्यासाठी गेले, पण दुर्दैवाने पिन जोडत असताना विजेचा जबरदस्त शॉक लागल्याने हेमंत खैरनार यांचा जागीच मृत्यू झाला. 10 मिनिटे झाली तरी मोटरमधून पाणी का येत नाही हे बघण्यासाठी त्यांची पत्नी घटनास्थळी गेली असता तिला सदर प्रकार दिसून आल्याने तिने आटोकाट प्रयत्न केला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. मयत हेमंत खैरनार यास तातडीने शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्यास तेथील डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. सदर घटना शहरात समजता चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. विद्युत महामंडळाचे कर्मचारी यांनी सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली आहे. हेमंत खैरनार हे चौगाव येथील रहिवासी असून त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.